अक्कलकुवा येथे किराणा दुकान व वरच्या मजल्यावर आग, नागरिकांनी वाचवले प्राण. अक्कलकुवा येथे आज सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी अचानक किराणा दुकानासह घराला लागली आग. सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास आगीने घेतले रौद्ररूप. सविस्तर वृत्त असे की परदेशी गलीतील शिवनारायण रामदास परदेशी यांच्या राहत्या घरात असलेल्या किराणा दुकानाला भीषण आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने आकाशात काळे धूर पसरले होते. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अक्कलकुवा रहिवाशांनी अतोनात प्रयत्न केले. त्यांच्या मेहनतीच्या जोरावर आगीवर नियंत्रण मिळवत घरातील महिला व बालकांना सुखरूप बाहेर काढले. दुर्दैव असे की अक्कलकुवा तालुक्याचे ठिकाण असूनही येथे अग्निशमनची व्यवस्था नाही. तळोदा नगर परिषदेकडून तात्काळ अग्निशमन बंब मागवण्यात आला, परंतु अग्निशमन गाडीची वाट न पाहता रहिवाशांनी अथक प्रयत्नांनी आगीवर नियंत्रण मिळवले. आगीचे रौद्ररूप पाहून धडकी भरलेल्या नागरिकांनी अक्कलकुवा येथे अग्निशमन वाहनाची व्यवस्था नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. उन्हाळ्याची चाहूल आणि आग लागण्याच्या घटनेत वाढ होऊ नये किंवा अशा घटनेपासून संरक्षणासाठी अक्कलकुवा येथे अग्निशमनची व्यवस्था करण्यात यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.